पालकत्व आणि वैवाहिक आयुष्य यांच्यात समतोल कसा साधाल? पालकत्व आणि वैवाहिक आयुष्य यात समतोल राखायचा असेल तर त्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. लग्नापूर्वीचं आयुष्य, लग्नानंतरचं आयुष्य आणि मूल झाल्यानंतरचं आयुष्य हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणारे बदल आहेत. सुरुवातीच्या काळात आपण स्वतः आणि आपला पार्टनर हे आपण दोघंजणं आपल्या आयुष्यामध्ये प्रायोरिटीवर असतो. मूल झाल्यानंतर मात्र आपल्या प्रायोरिटीवर आपण नसतो तर मूल असतं. मग आपल्याला एकमेकांना वेळ देता येत नाही, वाईट वाटतं, कधीकधी असहाय्य होऊन एकटंही वाटतं. तारुण्यातला काही काळ हातातून निसटून चाललाय की काय हा विचारही तुमच्या मनाला उदास करत जातो. तुमचं तुमच्या मुलांवर प्रेम नसतं असं अजिबात नाही, तरीही जोडपं म्हणून, कपल म्हणून तुम्हाला तुमचं आयुष्य काही उरत नाही, कारण आता रोल बदललेले असतात. बायको आपल्याकडे दुर्लक्ष करते, ती बाळाच्या संगोपनातच गुंग असते, अशाही तक्रारी सुरू होतात. खरं म्हणजे दोघंही एकमेकांना मिस करत असतात, दोघांनाही एकमेकांचा सहवास हवा हवासा असतो. म्हणूनच पालकत्व आणि वैवाहिक आयुष्य यांच्यात समतोल साधायचा असेल तर आपल्याला हा विचार करायला हवा आहे की बहुतेक वेळेला बालकाचं संगोपन, त्याचं खाणंपिणं, त्याची झोप, त्या तिला त्याच्याबरोबरच स्त्रीला घरकाम, स्वयंपाक, उद्याची तयारी, मुलांची शाळेची तयारी हे सगळं तिच्या नजरेसमोर दिसत असल्यामुळे स्त्री ही बहुतांशी मुलांच्या संगोपनामध्ये जास्त मोठा रोल निभावत असते आणि मग ती थकून जाते. पुरुषांना आपल्याला वेळ मिळत नाही ही त्यांची तक्रार जी असते ही काही खोटी असते असं नाही आहे, पण ही जबाबदारी एकत्र आपल्याला पार पाडावी लागणार आहे. बऱ्याचशा गोष्टी राहून जातात मुलं झाल्यानंतर, मग हळूहळू दुरावा निर्माण व्हायला लागतो. तुमचं आयुष्य आणि मुलांचं आयुष्य हे दोन्ही गोष्टींचा समतोल तुम्हाला साधायचा असेल, समाधानी राहायचं असेल, जाणीवपूर्वक जर तुम्हाला काही प्रयत्न करायचे असतील तर त्याच्याकरता एक गोष्ट आपण करूयात की मूल दोघांचं आहे, त्याला वाढवण्याची जबाबदारी, त्याच्याशी संबंधित खाणं पिणं, झोप, खेळ, अभ्यास, छंद, आर्थिक जबाबदाऱ्या या दोघांनी एकत्र बसून आपण ठरवायला हव्यात. काही गोष्टी तर मुलाच्या बाबतीत आपण एकत्रसुद्धा करायला हरकत नाही. जर तुम्ही महिन्यातून दोन तीन वेळेला बाहेर जात असाल, शॉपिंगला, पिक्चरला, फिरायला, तर त्यातला एक तरी दिवस असा असला पाहिजे महिन्यातला की जो तुमच्या फक्त दोघांचाच असेल. छोटे छोटेसे क्षण, छोटे छोटे प्रसंग ज्या तुमचा क्वालिटी टाईम असेल, मग एकत्र कॉफी घेणं असेल, वॉक असेल, कोणतीही गोष्ट अशी, ते छोटे छोटे क्षणसुद्धा आपण स्वतः निर्माण करायला हवेत किंवा ते घ्यायला हवेत.
एकमेकांशी मोकळेपणाने बोलायचं, मनातल्या मनात सगळं घुसमटत राहायचं नाही, तर राग वाढत जातो, निराशा यायला लागते, गैरसमज वाढीला लागतात. आपल्याला आपल्या पार्टनरविषयी, आयुष्याविषयी ज्या अपेक्षा आहेत, ज्या गरजा आहेत, ज्या आपल्या इच्छा आहेत त्या जरूर मोकळेपणाने संवाद करून बोलायला हव्या. मुलांची झोपण्याची वेळ ही आपण ठरवली पाहिजे. अशा बाउंड्री सेट केल्या की आपल्याला आपल्याला कपल म्हणून लागणारा जो वेळ आहे तो सुद्धा आपल्याला काढता येऊ शकतो. जेव्हा गरज असेल ना त्यावेळेला कुटुंबातील सदस्यांकडून, मित्रमैत्रिणींकडून मदत मागायला किंवा गरज असेल तर प्रोफेशनल काउन्सिलिंग घ्यायलासुद्धा हरकत नाही. लक्षात घ्या की तुम्ही जरी पालक असला तरी नवरा बायको तुम्ही पहिल्यांदा आहात. तेव्हा हे नातं जर तुम्हाला समृद्ध करायचं असेल पालकांनो, तर तुम्ही स्वतःचं नवरा बायकोचं नातं आधी समृद्ध करा, तर तुमचं पालक म्हणून नातं खूप चांगलं समृद्ध होईल. कारण तुम्ही तुम्ही एकमेकांशी कसे वागता आहात त्यावरती मुलं हे ठरवतात की नवरा बायकोंनी कसं वागायचं असतं, वैवाहिक आयुष्यातलं नातं कसं फुलत जातं. म्हणजे जणू काही आपण त्यांच्यासमोर एक प्रकारे वैवाहिक नात्याचा वस्तुपाठ देत असतो. मुलांबरोबर राहताना आपल्या आयुष्यामध्ये कमी जास्त होत राहतं, अनिश्चित होत राहतं, ते जुळवून घेण्यासाठी आपल्याला फ्लेक्झिबल आणि क्रिएटिव्ह राहायला लागणार आहे. कारण जर आपण एकमेकांशी कनेक्ट राहिलो ना पालकांनो आणि आपल्या नात्यालाही चांगली प्रायोरिटी दिली तर आपल्याला पालकत्व आणि आपलं वैवाहिक आयुष्य याच्यातला समतोल नक्की साधता येईल. धन्यवाद.